घाबरियांच्या मोडा काड्या धाडा भ्याडा वळतीया. जे माझे गडी आहेत ते माझ्या बरोबर खेळतील, बाकीच्यांचं काय त्यांना वळतीला पाठवा, त्यांची हिंमत नाही माझ्याबरोबर खेळणे. आता जे भगवंताचे गडी आहेत तेच भगवंताबरोबर खेळणार, बाकीचे नाही. ध्यान द्या बरं. आपण थोडा मोठा भाव काढतो, थोडा मोठा. जे भगवंताचे भक्त नाहीत ते घाबरलेलेच आहेत. भगवान म्हणतात त्यांच्या नावाने काढा काड्या मोडा आणि त्यांना वळतीला पाठवा. अजून मोठा भाव काढा. आता आपण देवासाठी आलोत का नाही? आलो. आपण एका भक्तासाठी आलोत का नाही? आलो. आपण देवाचे आहेत का नाही? गडी. आपण बघू थोडं कल्पना करा, भगवंताचं विमान भगवंतानी पाठवलं मंडपाच्या बाजूला आणि पार्षद स्टेजवर आले आणि म्हणले भगवंतानी सर्वांना बोलवले, आज तुम्ही भगवंतासाठी आला, देव भक्तासाठी आला, सर्वांना बोलवले, चला सर्व कीर्तन झाले की जायचे सर्व वैकुंठाला सर्वांना. कोण कोण येणार? कोणीच हात वर केला नाही. पुरुष मंडळी तुम्ही चला. एक जण म्हणला मी आलोच असतो पण ऊस जायचा राहिलाय. दुसरा म्हणला ऊस घातलाय पण पैसेच आले नाही. तिसरा म्हणला कापूस घातलाय, महिना झालं पेमेंटच झालं नाही, मी आलोच असतो. काहीतरी कारण सांगितले नाही आले. स्त्रियांना तुम्ही चला. एक म्हणजे मी आलीच असते पण पोरीचं लग्न राहिले. दुसरी म्हणजे पोरगी बाळांपणाला आली. प्रत्येकीनं कारण सांगितलं. एक म्हातारी होती, पार्षद म्हणला आजी तुम्ही चला आता. ती म्हणली मी तर आलेच असते पण म्हाताऱ्याची सोय लागत. महिलामध्ये बी कोणी यायला तयार नाही झालं. पार्षद म्हणले टाळकरी तुम्ही चला, महाराज चला ना तुम्ही. महाराज म्हणले मी तारखी घेऊन बसलो ना पुढच्या, नाहीतर मी तर आलोच असतो. कृष्ण महाराज तुम्ही चला. ते म्हणले पोराचं लग्न काढलंय, मे मध्ये लग्न आहे, कोणी यायला तयार नाही. भगवान तुम्ही चला मग. ते म्हणले आम्ही आलो असतो पण चिले पिले लय लहान आले, हे पिल्लू बसलेलं आहे, कोणीच यायला तयार नाही. कीर्तनकार तुम्ही चला मग. मी म्हणलो बाबा मी तर निश्चितच आलो असतो, आपलं काय मागं ना पोडा गोस गोसाई रड, पण लोकांचे पैसे घेतलेले, पंढरपूरला जागा घेतली, लोकांचे पैसे द्यायचे राहिले, मी तर आलोच असतो.
कोणी जायला तयार म्हणजे आपण भगवंताची गडी नाही हे सिद्ध झालं. मग यांना काय करा, भगवान म्हणले यांना गाई वळायला पाठा. आपली ताकद जायची नाही. घाबरी यांच्या मोडा काड्या धाडा भ्याडा वळती या, यांना वळतीला पाठा. यांना हे गाई राखण्याच्या लायक आहेत है ना. आणि यांच्या गाई मोकाऱ्या है ना? पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय आणि एक मन, अकरा गाई आहे. त्या गाई वळायला पाठवायला. तुकोबारायाकडे प्रश्न केला, महाराज यांना गाई वळायला पाठवूस तर भगवंताबरोबर खेळणारे भगवंताजवळ राहतील, खेळतील, बाकीच्या बसण्याला काय हरकत आहे, यांना लगेच पाठवायचं. तुकोबाराय म्हणले तुला माहिती नाही काय भानगडे, का भगवान म्हणतात यांना जाऊ द्या. शेवटच्या चरणामध्ये
तुका म्हणे देवा पासी,
आ तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी,
तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी,
तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी.
तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी, तुका म्हणे देवा पासी.
विटाळसी नसावी, विटाळसी नसावी, आप आपणा मध्ये मिळो, आप आपणा मध्ये मिळो, आप आपणा मध्ये मिळो, आप आपणा मध्ये मिळो.
विटाळ नसावे. आपापणामध्ये मिळो, आपापणामध्ये मिळो, आपापणामध्ये मिळो, आपापणामध्ये मिळो.
एक खेळू एकासी, एक खेळू एकासी, एक खेळू एकासी, एक खेळू खेळू एकासी, एका
जय हो.
एक खेळो एकासे, एक खेळो एकासे, एक खेळो एक खेळो एकासी, एकासी, एक खेळो एकासी. आ.